नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर आपल्या सर्वांचे आवडते बैलगाडा मालक कुमार रणवीर राहुलभाई पाटील, अडवली कल्याण यांचा भारत केसरी, हिंद केसरी, बिंजोडचा बादशहा मथुरा. मित्रांनो, मथुरच्या दावणीतील उगवता तारा सर्जा 1001 यांचे फॉर्च्युनर मैदानासाठी पैरे कोणासोबत फिक्स झालेले आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आता खरी आतुरता लागलेली आहे ती म्हणजे येणार सर्वात मोठे बैलगाडा क्षेत्रातील मैदान 9 नोव्हेंबर, श्रीनाथ केसरी चंद्रहार दादा पाटलांचं फॉर्च्युनरचे हे मैदान. या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी सर्व टॉपची नंदी सज्ज झालेले आहेत. त्यात आपला मथुर सज्ज झालेला आहे आणि मथुरच्या दावणीतील सर्जा देखील सज्ज झालेला आहे. तर त्याआधी खरी उत्सुकता असते ती म्हणजे पैरे कोणाचे कोणासोबत आहेत. तर मी तुम्हाला सांगितलं होतं, जसजसे मला पैरे फिक्स माहिती पडतील तस तसे मी स्पेशल व्हिडिओ घेऊन येईल. तर मला मथुर आणि मथुरच्या दावणीतील सर्जाचा पैरा माहिती झालेला आहे, तर तो तुम्हाला मी या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर त्याआधी एक अपडेट देऊ इच्छितो की आपल्या मथुरची उद्या प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत होणार आहे. वार रविवार, दिनांक 2 नोव्हेंबर रोजी मौजे उसाटणे फाटी येथे मथुर विरुद्ध बटर अशी प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत बघायला मिळणार आहे. उद्याचं जे मैदान आहे ते मथुरचं होमग्राऊंड आहे. मौजे उसाटणी फाटी या मैदानावर उद्या आपल्याला मथुर विरुद्ध बटर अशी प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मित्रांनो, मथुरच्या दावणीतील उगवता तारा सर्जा 1001 बद्दल अपडेट देऊ इच्छितो की कालच एक मौज उंबरवेडे मैदानामध्ये सर्जा 1001 ची बिंजोड शर्यत जमलेली होती, पण पावसामुळे हे मैदान कॅन्सल झालं, उंबरवेडे मैदान. त्यामुळे शर्यत देखील रद्द झालेली आहे. कालच्या जे फाटीवर उंबरवेडे मैदानात खूप पाऊस झाला, मुंबईमध्ये खूप पाऊस झाला, त्यामुळे बऱ्याच फाट्या ओलसर झाल्या, म्हणून सर्जा 1001 ची शर्यत कालच कॅन्सल झालेली आहे. अजून एक देखील मी अपडेट दिली होती, ती म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देखण हत्यार मोठा सोन्या 50-50 बद्दल मी सांगितलं होतं की काल मोठा सोन्या 50-50चा तुफानी फेरा असणार आहे. खरी तर फॉर्च्युनर मैदानाची ती तयारी असू शकते किंवा बिंजोड मैदानाची, पण काल एक तुफानी फेरा होता मोठा सोन्या 50-50चा, पण आपल्याला या फेरा बघायला भेटला नाही आहे. त्याचं कारण देखील हेच होतं, पाऊस.
काल मुंबईमध्ये खूप पाऊस पडला, फाट्या ओलसर झाल्या, त्यामुळे मोठा सोन्या 50-50चा देखील फेरा रद्द करण्यात आलेला आहे. आता चला वळूया महत्वाच्या विषयाकडे. सर्वांना उत्सुकता होती पैरे कोणाचे कोणासोबत, तर मी दोन्ही नंदीचे पैरे सांगणार आहे, मथुर 1001 आणि सर्जा 1001. तर सर्वप्रथम सांगतो तो म्हणजे सर्जा 1001चा. तर भावांनो, बरेच बैलगाडा क्षेत्रातील जे टॉपचे नंदी आहेत, आता ज्या 3 फेरीच्या मैदानात टॉपचे नंदी आहेत, सर्व बैल दुसा बैल मैदानात पळणार आहेत. दुसामध्ये दिसेल, कारण की आदत बैल पुरत नाहीत, त्यामुळे दुसा बैल गटात पळणार आहेत. म्हणजे जे फॉर्च्युनर मैदानात 2 गट आहेत, एक आदत एक बैल आणि एक दुसा एक बैल, म्हणजे आदत शेपरेट पळवतील आणि दुसा शेपरेट पळवतील. सेमीफायनल देखील शेपरेट शेपरेट होणार आहेत. आदतवाल्यांच्या सेमीफायनल वेगळे आणि दुसावाल्यांच्या सेमीफायनल वेगळ्या, पण फायनल एकत्र होणार आहे. आदत दुसाचे फायनल एकत्र होणार, पण हे जेवढे टॉपचे नंदी आहेत, सर्व टॉपचे नंदी आपल्याला दुसा बैलमध्ये पळताना दिसेल. याचाच अर्थ असा की मथुरचा पैरा हा दुसा बैल आहे. तर तो कोणासोबत?
त्याच्या आधी सांगू इच्छितो की मथुरच्या दावणीतला उगवता तारा सर्जा 1001चा पॅरा, तर मी अंदाजित सांगतोय म्हणजे 90% पॅरा फिक्स असणार आहे सर्जा 1001चा. तर तो पॅरा म्हणजे सिकंदर 8181 सोबत. तर मित्रांनो, सिकंदर 8181 आणि सर्जा 1001 ही आपल्याला जोडी फॉर्च्युनर मैदानात पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. हा पॅरा मी सांगितला तो 90% फिक्स आहे. सर्जा 1001 आणि सिकंदर 8181 जर ही जोडी पळाली तर नक्कीच टॉप मध्येच पळेल, कारण की ह्या जोडीला नक्कीच गॅप लागेल. सर्जा 1001 आणि सिकंदर 8181 या जोडीला फॉर्च्युनर मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आता महत्त्वाचा खरा विषय म्हणजे मथुरचा. मथुरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, याआधी ही जोडी पळाली होती. जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा नक्की टॉप गॅप टाकत असतोय. तर अशीच जोडी आहे, ती म्हणजे आत्ताच नवीन विक्रमी खरेदी झाली होती सौरभ बाबूराव कामठे, कोंडवा पुणे, तसेच शाकीर पठाण यांचा राजा 50-50 मध्ये हा 82 लाखाला व्यवहार झाला होता आत्ताच. तोच हा राजा आणि मथुर ही जोडी आपल्याला फॉर्च्युनर मैदानामध्ये पळताना दिसणार आहे.
मागच्या वेळी देखील हिंद केसरी मैदानात आपल्याला जोडी पळताना दिसली होती. या मैदानामध्ये या जोडीने सेमीफायनल गाजवली होती. ती म्हणजे बकासूर घोट सर्जा विरुद्ध मथुर आणि राजा अशी ही सेमीफायनल झाली होती. त्यामध्ये मथुर आणि राजाने बाजी मारली होती. तीच जोडी पुन्हा एकदा फॉर्च्युनर मैदानासाठी सज्ज झालेली आहे. मथुरच्या जोडीला जर असा हलका बैल आला तर मथुर टॉपचाच गॅप टाकत असतो. मी 3 फेऱ्याच्या मैदानात बराच मी अंदाज घेतलाय. जेव्हा जेव्हा हलकी बैल असतात मथुरसोबत तेव्हा नक्कीच टॉप स्पीडमध्ये हा मथुर पळत असतो. त्यामुळे फॉर्च्युनर मैदानामध्ये टॉपचाच पैरा केलेला आहे. या बैलगाडा क्षेत्रातील सध्याचा एक टॉपचा नंदी आहे, तो म्हणजे शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा जो राजा आहे हा मथुर सोबत पळणार आहे. त्यामुळे नक्कीच खरी उत्सुकता ह्या मैदानाची या जोडीला पळताना बघण्याची. याच्या नंतरची व्हिडिओ असणार आहे खात्रीशीर, ती म्हणजे बकासूरच नियोजन आता कोणत्या मैदानासाठी झालेल, कोणत्या मैदानात बकासूर पळताना दिसेल या प्रश्नाचं उत्तर अजून यूट्यूबवर कुणाला मिळालेलंच नाही. याची व्हिडिओ मी लगेच घेऊन येतो. त्यासाठी चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून 9 तारखेपर्यंत फॉर्च्युनर मैदानापर्यंत जसजसे मला पॅरा कन्फर्म माहिती पडतील तस तशा मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येत राहील. तर माझा चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी अशाच अपडेट घेऊन येत असतो. तरी तुम्ही मला तुमचा छोटा भाऊ समजून सपोर्ट करत राहा अशी मी तुम्हाला विनंती करतो.